लाडक्या बहिणींसाठी ठाकरेंची सर्वात मोठी मागणी, पुढच्या 6 महिन्यांचे आता सरकारच्या भूमिकेकडे लक्ष. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यासह महाराष्ट्रातील इतरही भागात मोठा फटका बसलेला आहे. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे पीक पाण्याखाली गेलेलं आहे. खरीप हंगामातील हातातोंडाशी आलेले पीक चक्क पाण्यामुळे संपून गेले. अशा स्थितीत शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत करावी अशी मागणी केली जाते आहे आणि हीच बाब लक्षात घेऊन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मोठी मागणी केलेली आहे. त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने लाडक्या बहिणींना भरीव मदत करावी अशी मागणी केली. उद्धव ठाकरे यांनी आज 1 ऑक्टोबर पत्रकार परिषद घेतली. आपल्या पत्रकार परिषदेत त्यांनी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं असून सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करावी अशी महत्त्वाची मागणी केली आहे. तसेच सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, हातातून पीक गेलेलं असताना त्यांच्याकडून कर्ज वसुली केली जाते आहे, हा प्रकार थांबवावा असंही यावेळी ठाकरे यांनी म्हटलं. यावेळी पत्रकारांनी त्यांना लाडकी बहीण योजनेबाबत प्रश्न विचारला असता त्यावर बोलताना सरकारने लाडक्या बहिणींना पुढच्या 6 महिन्यांचा लाभ अगोदरच देऊन टाकावा. सरकारने निवडणुकीच्या काळात ज्या पद्धतीने 2 ते 3 महिन्यांचे पैसे अगोदरच दिले होते तसे पैसे यावेळेस ते द्यावेत आणि या पैशातून लाडक्या बहिणींच्या कुटुंबांना अशा स्थितीत आर्थिक मदत मिळेल अशी मोठी मागणी ठाकरे यांनी केली आहे.